नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे ना आपण मस्त लबाड वांगे करून घेणार आहेत, त्यासाठी बघा. आणि लबाड वांगे आहेत ना, आज म्हणजे वांगे खायचे आहेत मुलांना, घरात वांगे नव्हते, तर वांगे कसे करायचे, तर त्याचं नाव कसं काय लबाड वांगे पडलेलं आहे. तर आपण आहे ना घरात वांगे नाही आहेत, पण आपल्याला वांग्याची भाजी करून घ्यायची आहे, ती कशी करते ते तुम्हाला दाखवते, म्हणून त्याचं नाव लबाड वांगे असे पडलेलं आहे. तर चला कांदे चिरून घेतले 3 मस्त, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर. तर आता मस्त आपण भाजून घेणार आहेत मसाला. तर तवा गरम करायला ठेवला, तवा गरम झाल्यानंतर सगळं भाजून घेते मी. तर साहित्य बघा, हे ओलं खोबरं आहे, हे कोरडं खोबरं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेले आहेत, हे 3 कांदे भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला आहे ना सगळा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला आहे ना हा मसाला आहे ना कोरडाच करून घ्यावा लागतो, जास्त पाणी टाकावं लागत नाही आपल्याला, त्याचं सारण तयार करून घ्यायचं आहे. आणि लसूणसुद्धा बघा जास्तीचं घेतलेले आहे, कोथिंबीर घ्यायची जास्तीची, तर सगळं साहित्य जास्तच घ्यायचं आपल्याला, 2 ठिकाणी भाजीला आणि सारणसाठी वापरायचं आहे. तर चल लाव आता इकडे. आता तर बघा आपल्याला लबाड वांग्यामध्ये भरण्यासाठी सारण तयार करायचे. त्याच्यामध्ये टाकली 1 चमचा धना पावडर, 2 चमचा धना पावडर टाकून घेतली. आपली 2 चमचा ही चटणी आहे, जवस आणि त्याची चटणी तयार केली, तीळ त्याची 2 चमचे टाकून घेतली. हे आपलं जिरं टाकून घेतलं, टाकलं थोडी हळद, नंतर त्याच्यावर टाकलं चटणी 1 चमचा, 1 चमचा मीठ टाकून घेतलं. ते टाकायचं थोडंसं दाण्याचं कूट, मस्त मिक्स करून घेणार आहे. आणि बघा आपण बिना पाण्याचं केलेलं आहे ना, तर त्यामुळे ना आपलं सारण असं जास्त ओलं ओलं नाही आहे, थोडंसं बुगऱ्या बुगऱ्या आलं पाहिजे. बघा खूप छान झालेलं आहे ना. तर चला आपण टाकून घ्यायचं आता तेल, थोडंसं जिरं जासून गेलं का येणार आहेत मसाला. आता आपलं हे सारण टाकून घ्यायचं. मसाला करून घेतलेला आहे ना, तो टाकून घेतलेला आहे. मस्त भाजी करून घेऊ. तर टाकून घेते तेजपान, आपली धना पावडर, थोडी हळद टाकून घेते. तर बघा आपल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत मसाला करून घ्यायचा आहे. खूप छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता आपण पाणी टाकून घेऊ, थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं मस्त तेल सुटेपर्यंत. आपला पनीर मसाला आहे ग्रेव्हीचा, तो टाकून घेते थोडा, म्हणजे भाजीला ना खूप छान चव येते. आणि घरगुती मसाला बी वापरते मी आणि थोडे बाहेरचे पण मसाले टाकून घेते, म्हणजे आपल्या भाजीनं खूप छान लागते.
तर बघा किती छान तेल सुटलेलं आहे ना. आता आपण मस्त पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि एकदम जर पाणी टाकून घेतलं ना तर थोडंसं तेल यायला हे होतं. तर बघा आता मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण पाणी टाकून घेऊ पूर्ण. तर बघा मस्त असं पाणी टाकलं. आपली भाजीला किती छान तरी येते. आता त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आपण मीठ, 1 चमचा आणि 2 चमचा. बघा आपलं वांग्यासाठी सारण घेते, म्हणजे सारण वांग्यासाठी ना पीठ घेते. तर बेसन पीठ घेतलं. बघा मस्त उकळी येते ना, आणि बघा तरीसुद्धा किती छान येते ना आपल्या भाजीला. तर ती उकळते तोपर्यंत आपण इकडे सारण करून घेऊ. तर आपलं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता टाकून घ्यायचं मीठ, हळद, थोडं टाकून घ्यायची चटणी. आता मिक्स करून घेतलं. आणि आता थोडं हे बघा थोडंच पाणी टाकायचं आहे डाळीच्या पिठाला आहे ना, थोडंच पाणी लागतो, तेवढ्यात ते घट्ट होतो. लागतं लागतं आपल्या अंदाजानुसार थोडं पाणी टाकत जायचं. आपल्याला खूप घट्ट मळून घ्यायचं आहे, घ्यावं लागतं ते. आणि मी पण हे ना लबाड वांगे कधी खाल्लेले नव्हते, पण माझ्या सासूबाईने ना असे लबाड वांगे केले ना तेव्हाच खाल्ले होते मी पहिल्या वेळेस. तर बापरे म्हटलं खूप छान लागतं. तर बघा असे मस्त गोळे तोडून घ्यायचे छोटे छोटे. वांगे कसे तयार करते मी तुम्हाला दाखवते. आणि आमच्या सासूबाईने केले ना तेव्हा बघितले मी, तेव्हापासून मग मी पण करायला लागले. तर म्हटलं चला आपण काहीतरी नवीन अजून कोणी केलेले नसतील असे वांगे तर करून दाखवून. आज घरात वांगे नव्हते, मुलांना ना वांगेच खायचे होते. तर मस्त अशा पद्धतीने वांगे करून घ्यायचे. आपला असा गोळा आहे ना भरून द्यायचा ना, तसं करत आणायचं आहे. यांचा आकार दिला मस्त असं मोदकसारखे करायचे आणि असे असे डेट करायचे त्याला. हे आपले वांगे झाले घरगुती वांगे. तर आता दुसरं पण तसंच करून घेते. अशा पद्धतीने बघा सगळे वांगे करून घेऊ आपण. तर आता हे पण करून दाखवते तुम्हाला ना मी. तर त्याच्यामध्ये आता आपण एवढं सारण टाकून द्यायचं आहे आणि आपण पूर्ण अशा कळ्या जमवायच्या आहे त्याच्या. आणि वाटताय ना वांगे, आणि खायला तर एवढी भारी लागते ना, कारण की ही मसाल्याची भाजी त्याच्यामधलं हे सारण मिक्स करून आपण भाजीमध्ये खातो, इतकी छान भाजी लागते ना, एवढी भारी भाजी लागते. पण खाल्ली ना मला खूप आवडली, तेव्हापासून ना मला पण आवडायला लागली ना. आमच्या घरच्यांना तर खूप आवडते आणि मुलांना पण खूप आवडते. म्हटलं चला आज करू, वेळ लागतो तिला खूप. चला आता अशा पद्धतीने सगळं करून घेते मी.
तर बघा, असे मस्त वांगे तयार करून घ्यायचे. बघा कसं मस्त वांगे तयार करून घेतलेले, असे सगळे वांगे तयार करून घ्यायचे आहेत. आणि आता हे राहिलेलं सारण ना, हे टाकून दिले मी. आपलं उरलेलं आहे आपलं ते टाकून द्यायचं भाजीमध्ये, म्हणजे आपली भाजी अजून मस्त घट्ट होते. आणि बघा आता भाजीमध्ये एक एक वांगे सोडायचे. मस्त मोठे मोठे वांगे करून घेतलेले आहेत. आणि आता मस्त त्याला उकळी आणायची. अशी भाजी करून बघा, एवढी छान लागते ना, तुमच्या घरचे सगळे असं बोट चाटून चाटून खातील आणि तुमचं एवढं कौतुक करतील ना, तर एवढी छान भाजी केलेली असं. तर अशा पद्धतीने करून बघा एक वेळेस. आपली ही झाली आपली लबाड वांग्यांची भाजी. 10 मिनटं मस्त शिजून घ्यायची भाजी. आपल्या असा भाजीला कड येतो ना कढईला, तोपर्यंत आपली भाजी मस्त शिजू द्यायची, तर मस्त लागते मग आपली भाजी. तर बघा खूप छान झालेली आहे आणि मी तिला केव्हाच शिजू देते. आणि आपले वांगे बघा किती मस्त होत आहे. बघा फुटले का ते अजिबात फुटत नाही, मस्त पॅक करून द्यायचं त्यांना. तर खूप छान झालेले आहेत. आणि अशा पद्धतीने आपण वांग्यांसारखे आकार करून बनवतो ना, तर त्यांना म्हणून त्यांना असे लबाड वांगे म्हणतात. तर चला आता गॅस बंद करते. भाजी मस्त झाली आपली. तर गॅस बंद करून दिला. तर बघा आपली लबाड वांग्यांची भाजी, मस्त पोळी आणि आपण भात आणि कांदे. तर कशी झाली आपली लबाड वांग्यांची भाजी ते कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.